सानपाडा येथे ई-वेस्ट आणि जुने कपडे संकलन उपक्रम, समाजसेवा आणि पर्यावरण संवर्धनाचा सुंदर संगम. Navi Mumbai, सानपाडा येथे नवी मुंबई महानगरपालिकेच्या डी वॉर्ड घनकचरा विभागाच्या अधिकारी सुषमा देवधर यांच्या मार्गदर्शनाखाली मिलेनियम ग्रीन्स, मिलेनियम सह्याद्री को-ऑपरेटिव्ह हौसिंग सोसायटी लि आणि श्री दुर्गा अपार्टमेंट यांच्या संयुक्त सहकार्याने ई वेस्ट, जुने कपडे, खेळणी, रद्दी कागद आणि फुटवेअर संकलनाचा एक महत्त्वपूर्ण सामाजिक उपक्रम यशस्वीरित्या राबविण्यात आला. या मोहिमेत स्त्री मुक्ती संघटनेच्या आशा ताई आणि Navi Mumbai अध्यक्ष वृषाली माडगुंम यांच्यासह स्थानिक समाजसेवक सलीम, मीनल, सुचित्रा, किरण, अमृता भावे, विल्सन डिसोझा, के एम गोहिल आणि सुमित राणे यांनी सक्रिय सहभाग नोंदविला. शनिवार, अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मिलेनियम टॉवर आणि श्री दुर्गा अपार्टमेंट परिसरात दान केंद्र उभारण्यात आले. नागरिकांनी उत्साहाने या उपक्रमात सहभागी होत जुने पण स्वच्छ आणि नीट फोल्ड केलेले कपडे, दुरुस्त करता येणारे फुटवेअर, खेळणी आणि ई-वेस्ट वस्तू दान केल्या. संकलित वस्तू गरजू आणि गरीब नागरिकांना वाटप करण्यात येणार असून रद्दी कागद व ई-वेस्टमधून मिळणारी रक्कम स्त्री मुक्ती संघटना या संस्थेला दान करण्यात येईल. या उपक्रमामुळे समाजातील बांधिलकी वाढली असून पर्यावरण संवर्धनाबाबत नागरिकांमध्ये जागृती निर्माण झाली आहे. स्थानिक रहिवासी, संघटना आणि एन एम एम सी यांच्यातील हे सुंदर सहकार्य भविष्यातील सामाजिक उपक्रमांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे. उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सर्व कार्यकर्त्यांचे आणि सहभागींचे मनःपूर्वक आभार मानण्यात आले. माहिती सुमित राणे.